आणि अमित शहाचं पण घ्यायचं आहे, मोदींचं पण घ्यायचं आहे, त्यांनी दिला तर, पण ते देत नाही.
मोदींचा काय विचारणार सर प्रश्न? अक्षय कुमारच्या इंटरव्ह्यू आंबा आंबा
ते बघूया त्यावेळेला मी. हा, त्यांनी काय विचारलं, आंबा कसा कापाल, म्हणजे असं कापून खाल की चुसून, म्हणजे असा चोखून खाल.
पण सर, पूर्वीच्या काळी जर पाहिलं तर बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचे तुमचे वाद झाले, त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला इंटरव्ह्यू दिला, म्हणजे तशा पद्धतीने जर आताचं वातावरण जर पाहिलं तर त्या वातावरणात आणि आताच्या नेत्यामध्ये काही फरक वाटतो का?
हे बघ, मी सांगतो, आत्ताचे सगळे नेते काय वाईट आहेत असं नाही, बहुसंख्य नेते युसलेस आणि खुजे आहेत असं माझं मत आहे. बाळासाहेब ठाकरेंशी माझी वैचारिक हे होती, वैचारिक मतभेद होते, पण ते इतके दिलदार होते ना. मी त्यांचा पहिला इंटरव्ह्यू एकोणीसशे एकोणऐंशी साली घेतला दिनांकसाठी, तेव्हा त्यांनी स्वतःचं कार्टून काढून दिलं मला. आणि मी नवा पत्रकार होतो एकोणीसशे एकोणऐंशी साली, लक्षात घ्या मी किती वर्षाचा असेल, वीस वर्षाचा होतो. सो ठाकरे म्हणाले, हे बघ तू माझ्याबरोबर माधव साठे आणि जयंत धर्माधिकारी आले होते, ते दिनांकचे ट्रस्टी होते, कारण ठाकरेंचा इंटरव्ह्यू वगैरे, आणि हे मातोश्री नव्हतं, जुनं बैठ मातोश्री होतं. मला ठाकरे म्हणाले, हे बघ तुला आता मी इंटरव्ह्यू दिलाय, तू लिहून घेतलायस, उद्या लिहून आणायचा म्हणाले. माझा पत्रकारांवर विश्वास नाही, हे त्यावेळेला पण त्यांनी मला सांगितलं.
ते सांग.
मी दुसऱ्या दिवशी सुहासच्या, माझं अक्षर चांगलं होतं त्यामुळे सुहासच्या अक्षरात लिहून काढला, तेव्हा काय टाईप बीप नव्हतं ना.
बरं बरं.
हे इतके खुश झाले, त्यांनी माझ्या लफेदार त्यांची बाळ ठाकरेची सही करून दिली त्याच्यावर, आणि मला स्वतःचं स्केच काढून घे दिलं. सो तो इंटरव्ह्यू आला, आमचा मॅ अंक आला, कारण शिवसेनेने तेव्हा व्हीटी स्टेशन, तेव्हाचं व्हीटी स्टेशन लुटलं होतं. सो टीकात्मक अंक होता, दिनू रणदिवेंनी कव्हर स्टोरी केली होती. नंतर त्यांनी मला मारलं शिवसैनिकांनी, ब्लेड मारली, अमुक झालं, पहिला हल्ला माझ्यावरचा. पण बाळासाहेब ठाकरे आणि माझा जो संवाद होता ना तो कधीच तुटला नाही. मी त्यांना फोन करायचो, ते फोनवर यायचे, ते म्हणाले तू ना तू भिकार चोट माणूस आहेस, तू कधीच, ते बाळासाहेब ठाकरे कसं म्हणायचे, तू एकदम येडजवा माणूस आहे, त्यांचा येडजवा येडजवा माणूस आहे, तू काय सुधारणार नाहीस, तुझं तू चालू ठेव, माझं मी बघतो. आणि मग आमचं चालू राहायचं. सो एवढ्या वर्षात त्यांनी मला इंटरव्ह्यू दिला नव्हता एकोणऐंशी नंतर, डायरेक्ट मला दोन हजार बाराला इंटरव्ह्यू दिला. तो सुद्धा कसा, उद्धव ठाकरेंचा नाईलाज झाला म्हणून. हे उद्धव ठाकरे वगैरे लोक आहेत ना, म्हणजे आता मला माहिती आहे त्यांच्याविषयी वाईट बोललं तर ते मुलाखत देणार नाही, पण नाही दिली तरी हरकत नाही, पण हे मनाने खुचे लोक आहेत. एक दिलदार माणूस आहे त्याच्या त्यांच्यामध्ये ठाकरेंमध्ये, आणि जो बाळासाहेबांसारखा आहे तो म्हणजे राज ठाकरे. मी त्याच्या दिलदारीचा अनुभव घेतलेला आहे. मी त्या राज ठाकरेंवर कितीही टीका केलेली असली तरी राज ठाकरे हा दिलदार माणूस आहे आणि मैत्रीला जागणारा माणूस आहे, हे लक्षात घ्या. रात्री दोन वाजता तुम्ही त्याला फोन कराल ना तरी तो तुमच्या मदतीला धावून येईल असा माणूस आहे, कलाकारांचा मित्र आहे. सो बाळासाहेब ठाकरेंचा जो खरा वारसा आहे तो आहे. उद्धव ठाकरे मला इंटरव्ह्यू द्यायला तयार नव्हते. मी अनेकदा सांगितलं मला इंटरव्ह्यू द्या, आणि तुम्ही तिथे पहिल्या मजल्यावर जायचं नाही, जणू काय बॉम्बस्फोट होणार आहे. मी म्हटलं हो बाळासाहेबांचं माझं फोनवर बोलणं होतं, तुम्ही काय चिंता करू नका, सो तुम्ही मला जायला द्या तिकडे, आणि माझा चांगला संवाद आहे, ते चिडतीलच नाही, नाही ते चिडतील. उद्धव ठाकरेंना बाळासाहेब ठाकरे समजलेच नाही.
हे लक्षात घ्या. आयुष्यात कधी समजले नाही, कारण दोघांचा स्वभाव, उद्धव ठाकरेंचा स्वभाव बाळासाहेबांसारखा नाही, रडक्या स्वभाव आहे त्यांचा, कळलं का? अत्यंत रडक्या स्वभाव. मला जेव्हा इंटरव्ह्यूला बोलवलं तेव्हा का बोलवलं मी सांगतो. त्यांचे दोन इंटरव्ह्यू फेल गेले होते, एक एबीपीचा आणि एक झीचा, आणि निवडणुका तोंडावर होत्या दोन हजार बाराच्या महापालिकेच्या निवडणुका, त्यामुळे मला इंटरव्ह्यूला बोलवलं.
बरं.
आणि मी त्यांना फक्त एवढंच सांगितलं होतं, एक तर मला त्यांनी सांगितलं आधी लेखी प्रश्न द्या, म्हटलं मी कोणालाच प्रश्न देत नाही, मी आजपर्यंत घेतलेल्या कोणत्याही इंटरव्ह्यूमध्ये कधीही प्रश्न दिलेले नाहीत, उत्स्फूर्तपणा जातो त्यामुळे.
हं. बरं.
मी म्हणलं बाळासाहेबांना मी प्रश्न, त्याच्यावर त्यांनी एक पंधरा दिवस फुकट घालवले.
हं.
म्हणलं तुम्ही काय वाटेल ते करा, मला इंटरव्ह्यू मिळाला नाही तरी चालेल, मी प्रश्न देणार नाही. आणि म्हटलं फक्त एकच अट आहे, इंटरव्ह्यूच्या आधी दहा मिनिटं मला बाळासाहेबांना एकट्याला भेटू द्या. तुम्हाला काय बोलायचं एवढं? म्हटलं ते आता मी आणि बाळासाहेब बघू ना, यांचा कशाला पहारा सतत तिथे बाळासाहेबांवर, मी आणि बाळासाहेब बोलू.
बरोबर. बरोबर.
म्हटलं मी काय अतिरेकी माणूस नाही, मी त्यांना काही करणार नाही.
बरोबर.
आणि माझे त्यांचे मतभेद आहेत, पण तरी सुद्धा असं काही नाही ना, म्हणजे ज्याला म्हणजे मी नंतर बाळासाहेब गेल्यावर एक लेख लिहिला, त्याचं हेडिंग होतं माझा लाडका शत्रू म्हणून.
हं. बोलायचं नाही ना. हं.
तर मला दिली शेवटी तरी पाच मिनिटं. आणि मी सांगतो, बाळासाहेबांनी माझा हात हातात घेतला. मला आधी ते अहो जाओ करायला लागले, खूप वर्षांनी आला तो. म्हणजे बाळासाहेब काय चाललंय का तुमचं, तुम्ही मला का अहो जाओ करताय? एक तर मी खूप लहान आहे आणि तुम्हाला आठवतंय का मग सेव्हन्टी नाईनची भेट, मग तेव्हा मीनाताई होत्या, मी सगळं त्यांना आठवण दिल्यावर त्यांनी माझा हातच हातात घेतला.
बरं.
आणि मला कळलं की त्या स्पर्शामध्ये की आजचा इंटरव्ह्यू चांगला होणार.
बरं.
तिथे त्यांचा तो एक तो त्यांचा बॉडीगार्ड होता, तो उलटा उभा होता, म्हणजे अशी माझ्याकडे पाठ करून, कारण त्याला असं वाटलं की काय याला एकटं कसं सोडायचं.
हं, हं. बरं.
पाच मिनिटामध्ये बाळासाहेब माझ्या म्हणजे मुलाखतकाराचे होतात म्हणतात ना, तसं झालं होतं. सो तो इंटरव्ह्यू उत्तम झाला. बाळासाहेब कधी नव्हे ते त्या इंटरव्ह्यूत रडले सुद्धा. मीना त्यांचा फोटो त्यांनी काढून दाखवला, राजविषयी भरभरून बोलले. आणि हे बोलत असताना मागे उद्धव ठाकरेंना खूप घाम फुटलत होता, हे मी बघितलं. आता तो किस्सा कधीतरी नंतर सांगीन, आज नको जाऊ द्या, आपल्या उगाच माणसं शत्रू वाढवायचे नाही. पण मित्रांनो, उद्धव ठाकरे हा खतरूड मनाचा माणूस आहे.
अच्छा.
मी आता पण त्यांना फोन केला, म्हणजे त्यांच्या माणसाला फोन केला होता, त्यांना नाही, ते कुठे फोन उचलतात हल्ली, पूर्वी उचलायचे. त्यांना जेव्हा गरज असेल ना तेव्हा ते फोन उचलतात आणि तुमचा वापर करू मागतात, हे लक्षात घ्या.
उचलतं. बरोबर. बरोबर.
उद्धव ठाकरे इतकं काही त्यांना मैत्री नाही, स्वार्थ म्हणजे हे नाही, निस्वार्थीपणा नाही, स्वार्थीपणा नुसता. मला त्या माणसाबद्दल काय बरं मत नाही, पण बाळासाहेबांबद्दल माझे मतभेद असले तरी उमदेपणा त्यांच्यासारखा कुणाकडे नाही. मी एकही राजकीय नेता बघितला नाही एवढा उमद्या मनाचा.